नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 2 फेब्रुवारी आणि आज आहे गुरु प्रतिपदा. याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, गुरुप्रतिपदेला आपल्याला एक नैवेद्य अर्पण करायचा आहे. तुमच्या देवाऱ्यासमोर एक साधासुद्धा हा नैवेद्य अर्पण करा. अत्यंत महत्त्वाचा हा नैवेद्य आहे. गुरुप्रतिपदेच्या दिवशी या नैवेद्याला खूप महत्त्व आहे, म्हणून न विसरता तुम्हाला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. जसं बघा, मी तुम्हाला सांगितलं, नृसिंह सरस्वती महाराज यांच्या स्मरणार्थ शैलगमनाचा दिवस म्हणून गुरुप्रतिपदा आपण साजरी करत असतो. तर त्यांना उद्या कोणता नैवेद्य अर्पण करायचा? तुमच्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, नृसिंह महाराज कोणाचीही मूर्ती किंवा फोटो असेल किंवा मग ते जरी नसतील तर देवाऱ्यासमोर तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचे. तो म्हणजे साधा वरण भात, भाजी, पोळी, श्रावण घेवड्याची भाजी आणि त्यासोबत एखादा गोड पदार्थ, पेढा, बर्फी, शिरा काहीही अर्पण करू शकता. वरण भात आणि श्रावण घेवड्याची भाजी पोळी हे सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य आणि हा अगदी साधासुद्धा नैवेद्य आहे. संध्याकाळी नाही नैवेद्य अर्पण करायचा. सकाळी आपण जेव्हा पूजा करतो आणि दुपारचं जेवण करतो त्यावेळेस तुम्ही हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. पूजा कशी करायची तर बघा, नृसिंह सरस्वती किंवा स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो असेल तर त्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं आणि अक्षदा फूल अर्पण करायचं आणि त्यानंतर हा नैवेद्य अर्पण करायचा. नैवेद्याचे 6 भाग करायचे, म्हणजे छोट्या छोट्या 6 नैवेद्य तयार करायचे आणि 6 नैवेद्य देवघरासमोर अर्पण करायचा. एक म्हणजे कुलदेवीसाठी, एक नारायणासाठी, एक श्री दत्तात्रय भगवानसाठी, चौथा नृसिंह महाराजांसाठी, पाचवा स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि पाचवा जो आहे तो गायमातेसाठी. हे सगळे नैवेद्य तुम्हाला देवाऱ्यासमोर अर्पण करायचे. 1-1.5 तास तसेच ठेवायचे. त्यानंतर स्वतः घरातल्या लोकांनी प्रसाद म्हणून खायचे किंवा मग गाईला दिले तरी चालतील, काही हरकत नाही आणि आपण स्वतः खाल्ले तरी चालतील. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळी तुम्हाला देवाऱ्यासमोर बेसनाचे लाडू नैवेद्य म्हणून अर्पण करायचे. अगदी 1-2 लाडू तुम्ही घरी बनवले तरी चालेल. बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. रेडीमेड आणले तर चालतील का? तर बघा, आजकाल सगळंच रेडीमेड मिळतं, माहिती आहे तुम्हाला. जर वेळ नसेल तर तुम्ही आणून नैवेद्य अर्पण केला तरी चालेल. पण बघा, माझ्या तर मते 2 लाडू जर तुम्ही वेळ काढून घरी केले तर खूप चांगलं होईल अशी माझी तर इच्छा आहे.
डबा भरून लाडू तुम्ही करू नका, पण 2 लाडू करा आणि नैवेद्य म्हणून तो अर्पण करा. हा नैवेद्य नृसिंह सरस्वती महाराज, स्वामी महाराज यांना अत्यंत प्रिय आहे, म्हणून तो आपल्याला अर्पण करायचाच आहे. जवळपास जर कुठे केंद्र असेल, मठ असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल, तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्या. तिथे जाऊन खूप छान असा आपल्याला लाभ मिळतो. तो लाभ आपल्याला घ्यायचा आहे. आपल्याला बघा तिथे जाऊन सेवा करायच्या आहेत. खूप मोठमोठ्या सेवा तिथे चाललेल्या असतात, तर त्या सेवेचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. आणि या दिवशी शक्य झालं तर जमल्यास नृसिंह सरस्वती महाराजांचा फोटो असेल किंवा जवळपास मंदिर असेल तर तुळशीचं पान, पारिजातकाचं फूल, केवडा, बकुळा यापैकी जमेल ते फूल या गोष्टी अर्पण करू शकता. तुळशी पान, पारिजातक, केवडा, गुलाब हे खूप त्यांना प्रिय आहेत, म्हणून ते नृसिंह महाराजांना अर्पण करायचे. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करा, स्वामी महाराजांची आरती करा, दत्तगुरूंची आरती करा. नृसिंह सरस्वती महाराजांची आरतीसुद्धा गुगलला आहे, ती देखील तुम्हाला करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रभावी सेवा म्हणजे गुरुचरित्राचा 51 आणि 52वा अध्याय वाचायचा आहे. यूट्यूबवर सुद्धा आहे ऑनलाईन. तुमच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ असेल तर त्या ग्रंथाला नमस्कार करायचा आणि गुरुचरित्रातला 51 आणि 52 हा अध्याय वाचायचा आहे. ही या दिवशीची सगळ्यात महत्त्वाची आणि प्रभावी सेवा आहे. याशिवाय तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप एक माळ करा. तुम्हाला जमल्यास 11 माळी तुम्ही जप करू शकता. जसं टाईम असेल तसं तुम्ही करा, पण 51 आणि 52 अध्याय तुम्ही जरूर वाचा. सहसा तुम्ही संध्याकाळी 6 ते 7 वाजण्याच्या सुमारास हे करू शकता. दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान दत्त महाराजांची सेवा आपण करत नाही. बघा, मनापासून करा, कोणतीही घाई न करता, मोठ्या आवाजामध्ये जमेल तर छोटी सेवा आहे. 51 आणि 52 अध्याय तर ते पठण करायचं. याला अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही. ही खरंच खूप प्रभावी सेवा आहे. नृसिंह सरस्वती महाराज म्हणजेच दत्तगुरू महाराज आणि दत्तगुरू महाराज म्हणजेच आपले स्वामी समर्थ महाराज, तर ते काही वेगळे नाही. त्यामुळे जमेल तेवढे तुमच्या मनाने तुम्हाला सेवा करायची आहेत. नाहीच तुम्हाला वेळ भेटत सेवा करायला, तुम्ही ऑफिसला चालला आहात तर सतत नामजप करा आणि कानामध्ये हेडफोन घालून तुम्ही श्रीपादवल्लभ दिगंबरा, श्री स्वामी समर्थ यांचे मंत्र, जे तुम्हाला मंत्र आवडतील त्या ऐकत राहा. बघा, अशा विशेष दिवसांचं काही महत्त्व असतं आणि यामुळे जर सेवा झाली तर त्याचे आपल्याला खूप छान फायदे होतात. आणि अशा दिवशी जर आपण काही हे मंत्रस्तोत्र ऐकले तर त्याचे परिणाम खूप छान मिळतात. तसेच बघा, आजच्या दिवशी भांडण तंटा अजिबात करू नका, कारण बघा भांडणं वगैरे जर केली तर आपल्याला या जे सेवेचं फळ असतं ते अजिबात मिळत नाही. वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात आणि आपल्यालाच कळत नाही की आपल्यावर ही वेळ का आली आणि असं आपण म्हणत असतो. तर या काही चुका आपल्याकडून होत जातात आणि या होऊ नये म्हणून मंत्रस्तोत्र ऐकत राहायचं आहे, म्हणून आपलं तिकडे लक्ष राहतं आणि या गोष्टींचा नेहमी आपल्याला फायदा होतो. याचा आपल्याला कधीही तोटा होत नाही. तर बघा, गुरुप्रतिपदेच्या दिवशी ही मी सांगितलेली सोपी सेवा आहे, ती तुम्ही आवर्जून करा. हे २ नैवेद्य आहेत ते गुरूंना अर्पण करा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.